पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता जिजाऊ नाट्य व संगीत प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी पंचम वेदावर नाटिका साजरी करण्यात येत आहे. या नाटिकेत प्रांजल शिंदे, प्राची शिंदे, तेजल शिंदे, गायत्री शिंदे, भक्ती आळंजकर आणि प्रांजल आळंजकर यांचा सहभाग नोंदवला आहे.
पूर्व रंग संपन्न झाला आहे. चला आता आपण जो आत्मसात केला आहे त्याचा अभ्यास करूया.
गुरुदेव, आमचा नमस्कार
स्वीकार करावा. सदैव आनंदी स्नेहपूर्ण राहा. आपल्या आगमनाचे प्रयोजन व्यक्त व्हावे.
मुनिवर, जेव्हापासून आपण नाट्यशास्त्राची निर्मिती केली आहे तेव्हापासून आमच्या मनात अनेक प- प्रकारचे प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रश्नांची उत्तरे आम्हाला प्राप्त व्हावी म्हणून आम्ही आपल्याकडे आलो आहोत.
विचारा विचारा, जो प्रश्न विचारायचा विचारा.
गुरुदेव, नाट्यशास्त्राची निर्मिती कशी झाली हो?
आपण अतिशय उत्तम प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न केवळ नाटक नाही तर संपूर्ण जीवनाचे सार आहे.
साधू साधू. गुरुदेव, माझा नमस्कार स्वीकार करावा.
आपणास नमस्कार स्वीकार केला.
परंतु गुरुदेव, चार चार असामान्य वेद तर ज्ञानाने ओतप्रोत भरलेले भंडार आहेत. साऱ्या जगाचे रहस्य त्यात दडलेले आहे. चारही वेद या उद्देशाच्या प्रतिपूर्तीसाठी सक्षम व पर्याप्त आहे. मग या मग या नव्या नव्या वेदाचा अट्टहास का?
सकल जनांना अतिशय सुलभ आणि युरोप्य पद्धतीचे अवगत व्हावे यासाठी.
चार वेदांचे तत्व ती काय आहेत गुरुदेव?
चार वेदाच्या अंगातून अंग अंतरंगातून नाट्याची निर्मिती होती यासाठी.
गुरुदेव, म्हणजे नाटक केवळ आणि केवळ देवी देवतांसाठीच निर्माण केले आहे का?
निश्चितच नाही.
अद्भुत! संपूर्ण सृष्टीचा समावेश, लौकिक आणि अलौकिक, सर्वधर्मी अरि अरिवल प्राणीमात्राच्या भावभावनांचा प्रतिनिधिक कला.
होय.
मुनिवर, नाट्यकला तर अत्यंत अद्भुत कला आहे ना? तेवढ्याच तेवढ्याच मानव मानवी जिवंत राहण्यासाठी श्वासोश्वास श्वासोश्वास
आपण तर कलाकार आहोत, नीती निर्मिता किंवा जग नियंत्रण नाही.
निसंदेह मुनिवर, कलेविना समाज म्हणजे भावना शून्य पशूंचा समाज.
मी या नाट्यशास्त्राला पंचम वेद म्हणून संबोधले आहे.
पाचवा वेद म्हणजे समजा समाज समाज वेदशावर ज्ञान.
ऋषीगण, माझे रंगकर्मी सुपुत्र आपल्या स्वागतासाठी आपली प्रतीक्षा करत आहे.
प्र, प्र, प्र,
बाल संगीत.
प्रगती व्हावी या राष्ट्राची, पूर्ण व्हावी मनोकामना, हर्ष फुलावे सृष्टीमध्ये, जगी रुजावी हर्ष भावना. सुजलां सुफलां धरतीचा आधार, निरभ्र आकाश, नित्य निर्भय सज्जन राहो, दुर्जनांचा हो नाश. धन्यवाद. धन्यवाद.
साऱ्या जगाला फसविले सांगना, हे तुला बरे दिसते का सांगना, हे तुला बरे दिसते का? कुणाची ओढितो वेणी, कुणाचे काढितो सोने, हे तुला बरे दिसते का? हे तुला बरे दिसते का? अरे रे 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 रे, हे तू काय केले साऱ्या जगाला फसविले रे सांगना, हे तुला बरे दिसते. रूप पाहता रजनी, रूप पाहता रजनी, झाले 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 ओ चांदणी ग, स्वामी बरवा.
बरवा तो विठ्ठल बरवा ओ तो विठ्ठल बरवा तो माधव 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 बरवा तो माधव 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 बरवा तो विठ्ठल बरवा. बौद्ध सुताची जोडी म्हणजे विठ्ठली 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 आलिया तो विठ्ठल बरवा ओ सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर आत्मा आ तो विठ्ठल बरवा.
तोड़ा है सीता से नाता जोड़ा है, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है. तुम उठो सिया श्रृंगार करो, हाँ, अब धनुष राम ने तोड़ा है. तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है. तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है. हाँ तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है. हाँ तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है. तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है. उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है. मात सिया की टीका सोहे कुंडल की छवि न्यारी है। हाँ, मात सिया की टीका सोहे कुंडल की छवि न्यारी है। हरि न्यारी है भई न्यारी है, हरि न्यारी है भई न्यारी है। रघुवर को जानकी प्यारी है। तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है। तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है। मात सिया की टीका सोहे कुंडल की छवि न्यारी है। हाँ, मात सिया की टीका सोहे कुंडल की छवि न्यारी है। हरि न्यारी है भई न्यारी है, हरि न्यारी है भई न्यारी है। रघुवर को जानकी प्यारी है। तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है। तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है। तुम उठो सिया श्रृंगार करो, अब धनुष राम ने तोड़ा है।
वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग, आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग.
आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग. आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग.
आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग. आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग.
आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग. आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग.
प्राप्त काळी प्राप्त काळी तो वनमाळी घेऊन जातो धेनुबाई ग. आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनुबाई ग. आदरी धरून वेणुबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.
आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.
उभी मी राहे, उभी मी राहे, वाट मी पाहे, केव्हा मम कानू बाई ग. धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.
आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.
एका जनार्दनी, एका जनार्दनी वाजविला वेणू, एकता मन झाले तल्लीन बाई ग. वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग. आदरी धरून नेनु बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.
वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग, आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनु बाई ग.